नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 13 नोव्हेंबर 2024. आज संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळतोय पाहूया लगेचच वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे हळदीला वसमत. आवक आहे 885 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,250 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 452 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,595 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 1520 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,887 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,970 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,050 रुपये. आणि शेवटची बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 205 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच नेहमीच शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.